आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जयाद्री खोऱ्यात नागपंचमी साजरी, पर्यावरण परंपरा लोकसंस्कृती संवर्धनाचा दिला संदेश. पुरंदर तालुक्याच्या जयाद्री खोऱ्यातील साकुर्डे येथील चित्रकार दिनकर थोपटे यांच्या स्वामी समर्थ मठाच्या निसर्गरम्य परिसरात येथील जयाद्री सखी परिवाराच्या वतीने निसर्ग घटकातील वारुळ पूजन करीत, बियांची उधळण करीत, झोका आणि झिम्मा फुगडीचा जुन्या गाण्यांचा आनंद घेत तसेच पर्यावरण परंपरा संस्कृतीचे संवर्धन करण्याचा संदेशही दिला. याप्रसंगी रोहिणी काकडे, स्वाती माने, आरती काकडे, प्रिया हरिश्चंद्रे, रेश्मा सागर, कुमारी रिद्धी यांनी सहभाग दर्शवला. खेड्यांचे वाढते शहरीकरण, निसर्गातील माळराने आता संपुष्टात आल्याने शेताच्या बांधालगत निसर्ग घटक वारुळे आता संपू लागली आहेत. नागपंचमी हा सण लोकपरंपरा लोकसंस्कृतीचे कृषी दर्शन घडवीत असतो. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी जेजुरीहून आमचे विशेष सहकारी विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा रिपोर्ट.
नमस्कार, मी रोहिणी सुमित खेडेकर. आज आम्ही नागपंचमी हा सण साजरा करतोय. सर्व लेडी, सर्व महिला एकत्र येऊन आम्ही आनंदाने हा सण उत्साहात साजरा करतोय. शहराकडे ही जी प्रथा आहे, जी सण आहे हा नागपंचमीचा, ती लोप पावत चालली आहे. तर आपण त्या दृष्टिकोनाकडे न बघता जरा गावाकडे येऊन त्याचा विचार करून त्या दृष्टिकोनाने जर बघितलं तर ह्या महिला किती उत्साहात, किती छानपैकी सण साजरा करतायत, आपल्या सणाची संस्कृती जपतायत, सगळं सांभाळतायत आणि ही संस्कृती आपण शहरातल्या लोकांनी जोपासायला पाहिजे.
माझं नाव स्वाती शंकर माने. आज नागपंचमी हा सण आहे. श्रावण महिन्यातील पहिला हा सण विशेष, त्याला विशेष असं महत्व आहे. भारतामध्ये विविध ठिकाणी नागदेवतेची पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. सर्व महिला या सणामध्ये एकत्र येतात आणि झिम्मा फुगडी, झोके आणि वेगवेगळे मनोरंजनाचे खेळ खेळून आपल्या विचारांची देवाणघेवाण करत असतात. त्यामुळे ह्या सणाला असे खूप महत्व आहे. आणि नागदेवता हा शेतकऱ्याचा, कृषीप्रधान शेतकऱ्याचा मित्र असून नागदेवताची पूजा त्या निमित्ताने केली जाते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.